एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. 921 कोटीपैकी 506 कोटी रुपये जमा, तर उर्वरित 415 कोटींचं वाटप येत्या सोमवारपासून. विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची अधिकृतपणे माहिती. बघा, देशातील 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 3900 कोटी रुपये एका क्लिकवरती जमा करण्यात आले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. पहा, खरीप आणि रब्बीमधील ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे अशाच शेतकऱ्यांना आता पीक विमाचा दुसरा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांची नवीन यादी PMFBYकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते शेतकरी पात्र होणार आहेत, किती जिल्हे याच्यामध्ये पात्र होणार आहेत, पीक विम्याची रक्कम नेमके कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उर्वरित शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे पीक विम्याचा जो काही दुसरा हप्ता आहे हा आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, 11 तारखेला म्हणजे सोमवारी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास 506 कोटी रुपयांचं वाटप हे करण्यात आलं होतं. परंतु त्यामध्ये राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देखील समावेश होता. महाराष्ट्रातील एकूण जी काय मंजूर विमा भरपाई होती ती त्या ठिकाणी 921 कोटी रुपये होती. देशातील एकूण 35 लाख शेतकऱ्यांना ही भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. यापैकी काही शेतकरी अजूनही विम्याच्या प्रतीक्षेत आहे. अशा शेतकऱ्यांना अखेर आनंदाची बातमी त्या ठिकाणी आलेली आहे. देशात अजूनही 750 कोटी रुपयांचा पीक विमा हा त्या ठिकाणी थकीत आहे आणि तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नेमके कोणते कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र ठरणार आहेत, तर ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेला आहे किंवा प्रशासनाच्या माध्यमातून ज्यांचे पंचनामे वेगवेगळ्या ट्रिगरच्या अंतर्गत करण्यात आलेले आहे असे शेतकरी या विम्यासाठी पात्र केले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा जर पंचनामा झाला असेल आणि तुमची ऑनलाईन पीक विम्याची रक्कम तुम्हाला जर दिसत असेल तुमच्या लॉगिनमध्ये तर तुम्हाला पीक विमा हा त्या ठिकाणी नक्की मिळणार. पहा शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे जे काही शेतकरी आहेत त्यांना पीक विमा हा मिळणारच नाही, कारण की पीक विमा भरपाईत ज्या शेतकऱ्यांना विविध ट्रिगरच्या अंतर्गत भरपाई मंजूर झालेली आहे त्याच शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी समावेश आहे. ज्या मंडळातील नुकसान भरपाई ही 110%च्या पुढे गेलेली आहे त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने 110%च्या पुढील रक्कम दिल्याशिवाय पीक विमा भरपाई त्या ठिकाणी मिळणार नाही, असं विमा कंपनी प्रतिनिधींच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांना जो उर्वरित जो काय 506 कोटी रुपयांचं वाटप आहे ती येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीच्या अतिशय खात्रीलायक सूत्रांकडून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना रक्कम दिसत असेल आणि अजूनही खात्यावरती जमा झाली नसेल अशा शेतकऱ्यांना येत्या सोमवारपासून हे वाटप त्या ठिकाणी खात्यामध्ये होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता खात्यावरती पैसे तुमचे जर का आले नसतील तर ते येण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर यातील सर्वात पहिली गोष्ट, जी काय तुमचं आधार कार्ड आहे ते आधार तुमच्या बँकेशी संलग्न आहे का ते चेक करून घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि नसेल तर तुमच्या खात्याची जी काही eKYC आहे किंवा बँकेत जाऊन KYC आहे ते करणं तुम्हाला आवश्यक असणार आहे, कारण तरच तुम्हाला पीक विमा मिळेल, अन्यथा पीक विम्याचा एकही रुपया तुमच्या खात्यावरती जमा होणार नाही. याशिवाय तुमचं जे काही खातं आहे ते NPCI enabled असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ते बँकेत जाऊन तुम्ही तुमच्या जो काय बँक मॅनेजर असेल किंवा बँक अधिकारी असेल त्यांच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. बघा, आता नेमके जे काय हे पैसे आहेत, आता हे पैसे कोणत्या खात्यामध्ये किंवा कोणत्या बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे? तर पहा शेतकरी मित्रांनो, आता हे जे काय पीक विम्याचे पैसे हे जमा होणार जी काय पहिली बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. यानंतरची दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. यानंतर जी काय बँक आहे ती म्हणजे इंडियन ओव्हरसीज बँक. यानंतरची जी काय बँक आहे म्हणजे त्या सर्व जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँक. यानंतरची बँक आहे बँक ऑफ इंडिया. यानंतर bank of Baroda, HDFC bank, ICICI bank या बँकेमध्ये सर्वप्रथम त्या ठिकाणी जमा होणार आहे. जर पीक विमा भरताना तुम्ही हे खातं त्या ठिकाणी दिलं असेल तर तुम्ही आणि पीक विमा भरताना तुम्ही ही बँक जर निवडली असेल तर तुमचे पैसे हे याच बँकेमध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. किंवा तुमचं जे काय आधार कार्ड आहे ते यापैकी कुठल्याही एका बँकेला जर लिंक जर असेल तर DBT ट्रान्सफरच्या माध्यमातून हे जे काय पैसे आहे ते ऑनलाईन याच बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, आता जे काय पीक विम्याचं वाटप होणार आहे ते नेमके आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे? तर यामधील जो काय पहिला जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी नांदेड. आता नांदेडमध्ये वाटप त्या ठिकाणी झालेलं आहे. याशिवाय नांदेड सोडता लातूर असेल, नंतर परभणी असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, नाशिकचा काही भाग असेल, जालना असेल, अहिल्यानगरचा जो काही उर्वरित भाग आहे, याशिवाय सांगली असेल, अकोला आणि विदर्भातील नागपूर या जिल्ह्यांचा दुसऱ्या हप्त्यातील जे काही वितरण आहे याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश आहे. मग यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या पंचनाम्याच्या आधारावरती साधारण 8,500 रुपये ते 9,000 रुपये एवढी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी आता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झालाय का नक्की कमेंट करा, कारण बाकीच्याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कळून जाईल. बघा, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्र हो, धन्यवाद.